गोल ठेवला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपल्या लाईफचं प्लॅनिंग केलं पाहिजे शंभर वर्षाचं, की मला आज दिवसभरामध्ये काय करायचंय, मला या महिन्यामध्ये कोणती कोणती कामं करायची, मला या वर्षात कोणती कोणती कामं करायची, पाच वर्षांनी मी कुठे असणार आहे, दहा वर्षांनी माझी लेवल कुठे असणार आहे, वीस वर्षांनी कुठे असणार आहे, पन्नास वर्षांनी कुठे असणार आहे, आणि अशा पद्धतीने शंभर वर्षापर्यंत तुमचा प्लॅन पाहिजे तयार की मला काय करायचंय. अदरवाईज तुम्ही डिप्रेशनमध्ये तरी जाल किंवा वर तरी जाल, कारण का ध्येयच राहिलं नाही माणसाच्या पुढं तर माणूस म्हणतो जगून काय फायदा. म्हणून आयुष्यामध्ये नेहमी आपल्यासमोर ध्येय पाहिजे. जेव्हा आपण ध्येय ठरवतो ना, आणि आणखी एक सांगतो तुम्हाला आत्ताच, ध्येय लॉंग पिरियडचं ठेवायचं, लॉंग, जवळचं नाही ठेवायचं. जर तुम्ही हे बघा, एक दिवसाचा प्लॅन करतो, एक दिवसाचा प्लॅन कोण करतो माहिती आहे? भिकारी. एक दिवसाचा प्लॅन, आज माझं पोट भरलं पाहिजे, हा त्याचा प्लॅन असतो, नियोजन असतं. एक दिवसाचा प्लॅन करणारा असतो भिकारी. आठ दिवसाचा प्लॅन कोण करतं? जे मजूर वर्ग आहेत ना, आठ दिवस काम करणार, पगार आला की तो संपवणार. प्लॅनिंग किती दिवसाचं असतं? आठ दिवसाचं. लाईफ काय म्हणून राहते त्यांची? मजूर म्हणून. एक महिन्याचं प्लॅनिंग कोण करतो? पगारवाले, महिन्याला ज्यांचा पगार मिळतो ते. किती दिवसांचं प्लॅनिंग असतं? एकच महिन्याचं. एका वर्षाचं प्लॅनिंग कोणाचं असतं? जे कंपनी मॅनेजर्स वगैरे, त्यांचं एक वर्ष की मला या वर्षामध्ये काय काय करायचं, एक वर्षाचं प्लॅनिंग असतं. पाच, दहा, वीस, पन्नास वर्षांचं प्लॅनिंग कोणाचं असतंय? जे उद्योगपती आहेत मोठमोठे त्यांचं प्लॅनिंग असतंय. आज तुम्हाला साधं उदाहरण देतो, हडपसरची पलीकडची साईड घेऊ आपण, की ज्या ठिकाणी अजून नागरीकरण झालेलं नाही, घरं झालेलं नाही, काहीतरी कमी किमतीत त्या ठिकाणी जागा मिळू शकतात. उंडरी, पिसोळी, मांजरी असे काय काय नाव आहे तिकडं मला माहित नाही, पण पुण्याच्या लगतचा भाग घ्या कुठला पण, एक दहा पंधरा वीस लाख रुपये गुंठ्याने जागा त्या ठिकाणी मिळू शकते, की जी आतमध्ये घेणं शक्य नाही आपल्याला. ती जागा घेतली, एक नियोजन केलं दहा वर्षाचं. मला सांगा, आज दहा लाख रुपयाला घेतलेली जागा दहा वर्षांनी केवढ्याला जाईल? काही हं नाही ना सर, हे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात होतंय, जास्त प्रमाणात वाढतंय, दुप्पट नाही होत दहा वर्षात. तुम्ही आता ज्यांनी ज्यांनी जागा घेतल्या होत्या ना दहा वर्षापूर्वी, त्यांच्या बघा ना आता किती पटीने वाढले त्या रकमा. त्याचा प्लॅनिंग तुम्ही बघा ना, विमानतळ होणार आहे म्हणून विमानतळ ज्यांना माहिती आहे आधीच त्यांनी तिथं जागा घेऊन ठेवल्या.